चंदेरी पापलेट अर्थात सिल्व्हर पॉम्फ्रेट नुसतं ऐकलं तरी मासळी खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. वाराला जेवणाच्या ताटामध्ये पापलेट असेल तर खवय्ये भलतेच खुश होतात. त्यामुळे येत्या काही दिवसात जर तुम्ही पापलेट खाण्याचा विचार करत असाल तर आजच खाऊन घ्या. येत्या काही दिवसात हे पापलेट खायला मिळणं दुर्लभ होण्याची शक्यता आहे. आम्ही असं म्हणतोय त्याला कारण देखील तसंच आहे. ज्या Palghar जिल्ह्याच्या सातपाटी किनारपट्टीवर चंदेरी पापलेट मोठ्या प्रमाणात मिळतं तिथंच लहान पापलेटची आणि पापलेट माशांच्या पिल्लांची बेसुमार मासेमारी होतीये. लहान पापलेटची बेसुमार मासेमारी वेळीच थांबली नाही तर पापलेट ताटातून गायब होण्याची शक्यता अधिक आहे. गेल्या 2 वर्षात पापलेटचं उत्पादन 50% घटलंय.
प्रामुख्यानं मुंबईच्या उत्तरेला उत्तन, वसई, अर्नाळा, सातपाटी, डहाणू आणि जाई ह्या पट्ट्यात सरंगा हा मासा मोठ्या प्रमाणात मिळतोय आणि या माशाची मोठ्या प्रमाणात मासेमारी होते. प्रामुख्यानं कव आणि दालदा ह्या दोन पद्धतीने मासेमारी केली जाते, परंतु अनियंत्रित मासेमारीमुळे सरंगा मासा हा गेल्या मागील 4-5 वर्षात बेसुमार मासेमारीमुळे त्याच्यावर फार उत्पादनावर फार मोठा परिणाम झालेला आहे.